नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 23 सप्टेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला जवळपास 61 काठेवाडी शेळ्या बघायला भेटणार आहेत. 61पैकी जवळपास मित्रांनो 15 एक शेळ्या जनलेल्या आहेत. बाकी उर्वरित जेवढ्या शेळ्या आहेत सगळ्या शेळ्या गाभणे असणार आहेत. आता तुम्हाला ज्या मी शेळ्या दाखवतो याच्यामध्ये तुम्हाला गाभणी शेळ्या बघायला भेटतील, जनलेल्या शेळ्या बघायला भेटतील. ज्या पण शेळ्या गाडीमध्ये येणार आहेत संपूर्ण शेळ्या तुम्हाला इथे व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला कासी वगैरे बघायला भेटतील, त्याचबरोबर तुम्हाला हाईट, लेंथ, लांबी, रुंदी, कलर, शिंगडी, पगडी सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. बाबा भाऊ यांनी सांगितलं आहे की गाडीमध्ये माप वगैरे एक नंबर असणार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असणार आहेत. तर ज्या पण असेल तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा इकडे पण सगळ्या तोलावरच्या मित्रांनो, जवळपास मित्रांनो 8 दिवसाच्या आत जनणाऱ्या बाकी शेळ्यात, बाकी असतील ज्या 15 दिवस घेतील किंवा काही काही असतील दोन एक ज्या महिना देखील घेतील. तर हे बघा, तुम्हाला कासेवरनं देखील अंदाजा लागून जाईल. बाकी पाठी देखील तुम्हाला बघायला भेटत आहे. गाडीमध्ये जे मित्रांनो वेत असतं हे पहिलं, दुसरं, तिसरं या तीन वेतामध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या बघायला भेटतील. चौथ्या वेताच्या शेळ्या कदाचित व्यापारी आणायला टाळत असतो, पण जर बाय चान्स एखाद्या वेळी सौदा होत नसतो त्यावेळेस किंवा लोड वगैरे झाला नाही तर त्यावेळेस एखाद्या वेळेस त्यांना चौथ्या वेताच्या 2-4 शेळ्या टाकाव्या लागतात, नाहीतर त्या चौथ्या वेताच्या शेळ्या आणण्यासाठी टाळाटाळ करत असतात. जसं तुम्ही बघू शकता, तुम्हाला गाडीमध्ये पहिल्या दुसऱ्या वेतावरती जास्त फोकस असणार, त्याच्यानंतर तिसऱ्या वेतावरती जास्त फोकस असणार. जर तुम्हाला दुधासाठी शेळ्या घ्यायच्या असतील तर मित्रांनो दुधाला ज्या शेळ्या असतात ते शेळ्या तिसऱ्यापासून पुढे शेळ्या मित्रांनो दुधासाठी चांगल्या उतरत असतात. पहिल्या वेताच्या शेळीला पाहिजे तसं दूध म्हणजे आपल्या गावरानीपेक्षा चांगलंच असतं, पण जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की काठेवाडी शेळीला एवढं दूध आहे, त्या पहिल्या वेताच्या शेळीला कमी बघायला भेटेल. पहिल्या वेताची शेळी आरामात 2 बच्चे पाजेल एवढं दूध पहिल्या वेताच्या शेळीला असतं आणि दुसऱ्याला थोडं असतं बऱ्यापैकी, पण तिसऱ्यापासून मित्रांनो दुधाला फुल सुरुवात असते. पण नेमकं आपल्याकडे काय असतं माहिती आहे का, आपण तिसरं चौथ्या वेताची शेळी घ्यायला टाळटाळ करत असतो. कारण मित्रांनो ही शेळी देखील जशी आपली HF गाय असते ना, HF गायसारखी मोठी हाडाची असते, म्हणजे तिसऱ्या चौथ्यामध्ये एकदम वयस्कर वाटते असं वाटतं, पण मित्रांनो तसं नसतं. हिची शिंगडी वगैरे मोठी असते, तिची जी हाईट लेंथ वगैरे या गोष्टी या पण खूप मोठ्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी असं वाटत असतं. पण शेळी बघताना अंगावरती कपडा बघायचा कसा आहे, त्याच्यानंतर खाली खुऱ्या वगैरे बघायच्या कशा आहेत है ना, शिंगडी वगैरे काही काही शेळींची खूप मोठी असते, काही काहींची कमी असते. चेहरापट्टी बघायचं त्याच्यावरून देखील वय समजत असतं. आणि जे दाताचा विषय आला तर दातावरती काय असतं माहिती आहे का मित्रांनो, आपण जी आपली गावठी शेळी असतो ना ही आदतमध्ये लावून घेतो तेव्हा ती जन ती 2 दात होते, पण यांचं कसं असतं ती लावताना 2 दात किंवा 4 दातमध्ये लावत असतात, तेव्हा ती कुठेतरी पहिल्या वेतामध्ये जनते ती जवळपास 6 दातमध्ये म्हणा किंवा कधी कधी मित्रांनो करदातमध्ये किंवा दातं देखील पूर्ण होऊन जातात.
4 दात, 6 दात असं प्रत्येकाचं शेळीपालनाचं तिकडे वेगवेगळे नियम असतात. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे शेळीपालन करत असतात. त्यांच्या ज्या शेळींमध्ये जो बोकड असतो तो बोकड कधीही मोकळा नसतो. त्यांच्या फक्त शेळ्या फिरत असतात. बोकड हा कायम त्यांचा नेहमीच घरी गोट्यात बांधलेला असतो. म्हणून त्यांच्या शेळ्या ह्या नियमित एकदम व्यवस्थित सायकल पद्धतीने लागत असतात. वर्षातनं 2,000 लागत असतात. 14-15 महिन्यामध्ये दोनदा लावत असतात त्या आणि पाठींना लवकर लावत नसतात. आता हे बघा, तुम्ही पाहता लोकलमध्ये, त्या लोकलमध्ये हे बघा, आता हिला लोकल म्हटले जाते. छोटी गाडी करून सगळ्या शेळ्या जमा करतात आणि इकडे बघा साईडला आयसर लावलेली, मग ही आयसर भरली जाते. मित्रांनो, आता ही गाडी जवळपास आता निघाली असेल, मला व्हिडिओ येऊन गेले. तर गाडी ही सकाळी सकाळीच जवळपास तुम्हाला 7-8च्या सुमारास 8 वाजेपर्यंत तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटेल. तुम्हाला जर चांगली क्वालिटी घ्यायची असतील, जवळपास 60-61 शेळीमधनं जर तुम्हाला वरच्या 5-10 शेळ्या घ्यायच्या असतील किंवा 10-15 ज्या पण शेळ्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही गाडी या येण्या अगोदरच या, म्हणजे गाडी आल्या आल्याच तुम्हाला चांगली क्वालिटी बघायला भेटेल. मित्रांनो, आता शेळ्या ह्या तिकडे चरलेल्या आहेत बऱ्यापैकी, तर तुम्हाला क्वालिटी दिसते. पण ज्यावेळेस शेळी आता रात्रभर प्रवासामध्ये शेळी असेल ना, तेव्हा शेळी ही भुकी होऊन जाते. सकाळी सकाळी पोट चीप होऊन जातं, कुठल्याही प्रकारची कलाकारी करता येत नाही व्यापाऱ्याला. तर त्यामुळे शेळी कधी कधी आपल्या नजरेत बसत नाही, म्हणून आपण कधी कधी भाव देखील कमी करत असतो किंवा लावत असतो. पण मित्रांनो, व्यापाऱ्याला जर पुरलं ना, व्यापारी देखील देऊन टाकतो, गिऱ्हाईक वापस जाऊ देत नाही. कधी कधी जातं काही काही गिऱ्हाईक वापस, जर नाहीच पुरलं तर मग पर्याय नसतो त्या गोष्टीला. आता ह्या बघा, तिसऱ्या वेळातली शेळ्या मित्रांनो. आता ही शेळी जर लागेल ना, चालता येणार नाही शेळीला, एवढी जबरदस्त लागेल. आता ही कलरमध्ये म्हटलं म्हणजे ही पण मित्रांनो काठेवाडीची, पण कधी कधी येऊन जातो कलर दुसऱ्या याच्यावरती. हे बघा, माप बघा, माप कसे, माप तुम्हाला बघायला भेटेल. या बघा, ह्या फुल तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, 8 दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. ह्या बघा, क्वालिटी बघा शेळींची. आता या संपूर्ण शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या घ्यायला भेटतील. तर ज्याला ज्याला घ्यायचे असतील ना, तर बाबा भाऊचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा है ना. काय किमती वगैरे असतील त्यांना देखील विचारून घ्या. तरीही तुम्हाला मी एक मोठा मोठा अंदाज देतो. त्या अगोदर ही जनलेली शेळी बघा, हिची बघा कास कशी लागलेली. मित्रांनो, ज्याप्रमाणे हिची कास लागलेली ना, त्याचप्रमाणे संपूर्ण गाभण्या शेळींच्या कास लागतील आणि काही शेळ्या तिच्यापेक्षा वरच्या असतील ना, तर त्यांची तिच्यापेक्षा जबरदस्त कास लागेल. तर आता ही बघा, इथं तुम्हाला बघायला भेटेल. इथं पण काही जनलेल्या शेळ्या ते तुम्हाला बघायला भेटतील. हा पूर्ण कडप आहे मित्रांनो, संपूर्ण घेतलेला आहे आणि आता एका ठिकाणी जमा केलेला आहे. हे बघा, त्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये येणार आहेत. एकदम फ्रेश माल आहे, नवठा माल आहे. बघा अंगावरती चमक बघा, कापड बघा कसा आहे, प्युअर गाभण बघा. हे बघा कास, एकदम तोलावरची शेळी, 15 दिवसात जनणारी शेळी आहे. ही पण बघा पाटाची दुसऱ्या वेतामध्ये. ही बघा, ही पण दुसऱ्याची आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, कोणाकोणाला तिसऱ्या चौथ्याची शेळी लागते, कोणाकोणाला पहिल्या दुसऱ्याची लागते, कोणाकोणाला एकदम तोलावरची लागते, कोणाकोणाला कच्ची लागते. हे बघा कशी लागलेली, ही जनलेली मित्रांनो, हिला दूध आहे. आता इकडची गाभण आहे एक जनलेली, हे बघा. ती जी गाभण आहे मित्रांनो ती पण तशीच लागेल. ज्याच्या गाभण चालताय ती समोर एक गेली ना, तिला चालता येणार नाही मित्रांनो, ती पण एवढी जबरदस्त लागेल. तर क्वालिटी वगैरे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटते. किमतीबद्दल तुम्ही बाबाशी बोलू शकतात की किंमत कशी काय असणार. आम्ही 10 शेळ्या घेतल्या तर आम्हाला काय किंमत लागेल, 5 शेळींना काय किंमत लागेल, तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. म्हणजे तुम्हाला सांगतील की ही किमतीची शेळी आपल्या गाडीमध्ये आहेत, तसे तुम्हाला घ्यायला भेटतील. ती बघा आयसर लावलेली, ही आयसर उभी दिवसभरापासून शेळ्या जमा करताय आणि आता संध्याकाळी गाडी निघेल. तेव्हा सकाळी सकाळी जवळपास मित्रांनो 12 घंटे 14 घंटे लागत असतात गाडी यायला चाळीसगावमध्ये. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे मित्रांनो मस्त मोठं माप आहे. थोडं लोकल करताय म्हणून काही शेळ्या भुके दिसते. म्हणजे लोकलमध्ये मित्रांनो असं असतं, सकाळपासून लोकल चालू असते आणि एका जागेवरती शेळ्या जमवत असतात. ते बघा तुम्हाला इथं काही खायला दिसतं का शेळींना? काहीच नाही. म्हणजे सकाळपासून जर लोकल जर करत असतील ते जवळपास 50-100 किलोमीटरच्या अंदरमधून हे शेळ्या जमा करत असतात. मग सकाळपासून शेळ्या जमा करत असतात ना, तर मग काही काही शेळ्या भुके असतात, काही काही शेळ्या संध्याकाळी आणल्यानंतर चरलेल्या असतात. आता जनलेली बघा फुल चिप लागलेली, खाली पावर बघा एकदम मोटर आहे, बघू शकता तुम्ही. बघा कसंही काढा तुम्ही, टेन्शनच नाही. आता ही पण बघा एक नंबर शेळ्या मित्रांनो, कशा लागल्या बघा तुम्ही, एक नंबर लागलेल्या आहेत. आता ही जी गाभण आहे ना, ही पण मित्रांनो तशीच लागेल. बघा तुम्ही, ज्या तुम्हाला जनलेल्या दाखवतोय त्याचप्रमाणे ह्या देखील लागतील. हिचं माप बघा कसं आहे, खाली बघा तोलाची मित्रांनो, ही पण पक्की गाभण आहे. ही बघा मित्रांनो संपूर्ण क्वालिटी एक नंबर, काही टेन्शन नाही. जवळपास 60-61 शेळी आहे. तुम्हाला 10-15 जेवढे घ्यायचे असतील तुम्ही या. वरच्या शेळ्या एक नंबर असतात सफेदमध्ये पण मित्रांनो. आता ही पण काठेवाडीची, पण आला कलर दुसरा. मस्त सफेदमध्ये असतात, तांबड्यामध्ये असतात, लालमध्ये असतात, बांड्या असतात, काबऱ्या असतात, शेरा कलर जो बाल्या कलर म्हटला तर तो असतो असतात. पण बऱ्याच जणांना वाटतं की काठेवाडी म्हणजे म्हणजे आपण काडीच घ्यायची असं वाटतं बऱ्याच जणांना. तुमची इच्छा, तुम्हाला जशा पट्ट्या तशा घ्या तुम्ही. भरपूर 60-61 शेळी आहे. हे बघा कशी लागलेली आहे बघा, ही पण गाभण आहे मित्रांनो. अजून लोकल चालू आहे मित्रांनो, हे बाकी शेळ्या आलेल्या आहेत, बाकी यायच्या बाकी आहेत. लोकल चालू आहे, तशी तुम्हाला बघायला भेटली पिकअप वगैरे. बघा माप वगैरे, लांब लचकापणा. हे बघा कशा चालत्या शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, काहीच टेन्शन नाही. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असला तर बाबा भाऊशी नक्की संपर्क साधा. बाबा भाऊचा मोबाईल नंबर तुम्हाला दिला आहे मी 8055605970 वाला, है ना.